लग्नाच्या आधी थायरॉइड डिटेक्ट झाला असेल तर त्या स्त्रीला प्रेग्नन्सी राहण्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येतात का?
हं, हं, हं. येस, खूप जास्त चान्सेस आहेत थायरॉईड असणाऱ्या पेशंट्सला नॅचरल प्रेग्नन्सी कन्सीव्ह करण्यामध्ये.
हो का?
कारण आपण त्याचं रिलेशन थोडंसं बघितलं की थायरॉईडचं टी एस एच काय आणि अ, स्त्रीमधले जे एल एच आणि एफ एस एच हे जे दोन हार्मोन्स असतात ते एकमेकांशी इंटरलिंक्ड असतातच.
हो. हं, हं.
सो त्याचा परिणाम इनफर्टिलिटीवरती होण्याची शक्यता नाईंटी नाईन पर्सेंट असते.
बरं.
त्यामुळे एक खूप मोठा
खूप मोठा हे खूप मोठं पर्सेंटेज आहे असं वाटत नाही तुम्हाला?
खूप मोठं पर्सेंटेज आहे, पण ते फॅक्ट आहे. बरेचदा असं वाटतं की थायरॉईड तर आहे, म्हणजे खूपदा अशाही केसेस मी बघितल्या आहेत की लग्नाच्या आधी थायरॉईड डिटेक्ट झालेला आहे आणि त्यांनी सांगितलंच नाही आहे समोरच्याला की माझ्या मुलीला थायरॉईड आहे.
हं. बरं.
सो अशा केसेसमध्ये मग पुढं जाऊन मग पेशंटला जर कन्सीव्ह ती करी करू नाही शकली तर त्यावेळेला खूप त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम्स झालेले सुद्धा मी बघितलेलं आहे.
हं.